Smart Ahmednagar news.
18 पगड 12 बलुतेदार ट्रस्टचे संस्थापक आप्पा भांडवलकर, शुभहस्ते पुरंदर हवेलीचे माजी आमदार आदरणीय संजयजी जगताप, प्रमुख वक्ते API Vaibhav Sonane साहेब, सासवड पोलीस स्टेशन, प्रमुख उपस्थिती सासवड बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट अविनाश भारंबे साहेब, पुरंदर कॉलेजचे प्राचार्य इस्माईल सय्यद सर, गुरुकुल करिअर अकॅडमीचे प्राचार्य संदीप टिळेकर, भाजपचे कार्याध्यक्ष मयूर जगताप, आदर्श शिक्षक शरद बोबडे सर, कार्यक्रमाचे अध्यक्ष राजेंद्र धोत्रे, पुरस्कार मूर्ती मा स्नेहल कोलते, पुणे जिल्हा परिषद कनिष्ठ सहाय्यक मा ऋतुजा कुंभार, महसूल सहाय्यक महाराष्ट्र शासन मा सायली ढुमेकर, सहाय्यक महसूल सहाय्यक मा योगिता इनामके, महसूल सहाय्यक महाराष्ट्र शासन मा ओंकार पांडुरंग मोरे, महसूल सहाय्यक महाराष्ट्र शासन मा विजयकुमार दरेकर, महसूल सहाय्यक महाराष्ट्र शासन मा निखिल राणे, महसूल सहाय्यक महाराष्ट्र शासन मा सुरेंद्र जैनक, महसूल सहाय्यक महाराष्ट्र शासन मा मयूर बिराजदार, महसूल सहाय्यक महाराष्ट्र शासन मा अभिषेक फडतरे, महसूल सहाय्यक महाराष्ट्र शासन मा शुभम भिंताडे, CRPF, Tejas Bhintade, Mumbai police या सर्व अधिकाऱ्यांचा सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. त्यावेळी सचिव अतुल पवार, खजिनदार इजाज पानसरे, सल्लागार मंगेश गायकवाड, रिपब्लिकन पार्टी ऑफ श्रमिक ब्रिगेडचे महाराष्ट्र राज्याचे सरचिटणीस विष्णुदादा भोसले, मार्गदर्शक बळीराम सोनवणे, दत्ता सूर्यवंशी, राहुल भोंडे, मंगेश जाधव, काँग्रेस सासवड शहर अध्यक्ष तुषार जगताप, राजन जगताप, समीर भिंगारदिवे, माथाडी कामगार तालुका अध्यक्ष अनिल जगताप, श्रीकांत जगताप sir, Gulab Tatya Gaikwad, Jagdish Dalvi, Republican party of India Nikalje गट ए पुरंदर तालुका अध्यक्ष बाबा माने, ॲडव्होकेट सचिन कुदळे, पत्रकार सुजाता गुरव, शिवसेना पुरंदर तालुका अध्यक्ष प्रियंका सुकल, किलबिल इंग्लिश मीडियम स्कूलच्या प्राचार्य मनीषा जगताप, किशोरी पवार, कोल्हाटी डोंबारी समाजाचे सरचिटणीस नाना ताथवडकर, सुनील जगताप, आप्पा ढगारे, शेलार साहेब, डॉक्टर विनायक गायकवाड, परिवर्तन संघटना संस्थापक अध्यक्ष अमोल लोंढे, विलास खोमणे, लक्ष्मण धर्माधिकारी, सामाजिक कार्यकर्ते धनंजय निरगुडे, अरुण मोहिते, प्रशांत जगताप, अमित कुंभार, विश्वनाथ गायकवाड, पांडुरंग मोरे, संतोष पोटे उपस्थित होते. प्रतिनिधी अशोक कुंभार.